शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख तथा उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान लोकार्पण सोहळा शनिवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दादा भुसे, आमदार संजय शिरसाट यांच्या हस्ते बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी या उद्यानात साकारलेल्या कलादालनाची मुख्यमंत्र्यांनी पाहणी करत बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबरच आठवणींना उजाळा दिला. या कार्यप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अजय बोरस्ते यांनी प्रभू श्रीरामाची मूर्ती भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अजय बोरस्ते यांनी प्रास्ताविकातून या उद्यानामागचं भूमिका मांडली.
ठाकरे हे एक चुंबकीय व्यक्तिमत्व होतं. या व्यक्तिमत्वाकडे कोण आकर्षित होत नव्हतं, परंतु या व्यक्तिमत्वाचे जे काही पैलू आहेत ते पैलू उलगडण्याचं काम हे स्मृती उद्यान करणार आहे. साहेब, या स्मृती उद्यानात साहेबांचा कुठेही स्टॅच्यू नाही आहे, पण साहेबांचे जे पैलू होते, साहेब म्हणजे एक कार्टूनिस्ट होते, साहेब हे कलावंत होते आणि म्हणून Nashikमध्ये सुद्धा असे कलावंत घडावेत यासाठी हे अँपी थिएटर, बाजूला असलेलं कलादालन, सांस्कृतिक सभागृह याची निर्मिती या स्मृती स्मारकात केली आहे, ज्यातून अनेक कलाकार घडणार आहेत. साहेब, साहेब म्हणजे साहस. वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांचं डेअरिंग, यांचं साहस सगळ्यांना माहिती आहे आणि हेच साहस नवीन पिढीमध्ये आलं पाहिजे यासाठी या बाजूला आशिया खंडातील सर्वात मोठं ऍडव्हेंचर गार्डन आपण उभं केलेलं आहे. Nashikकरांसाठी पर्वणी आहे. साहेब, वंदनीय बाळासाहेब कायम सांगायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणूनच या ठिकाणी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे. अत्यंत अद्ययावत असं हे सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, ज्यामध्ये तरुणांना वेगवेगळ्या ट्रेनिंग दिल्या जातील, ज्यातून त्यांना नोकऱ्या मिळतील, ज्यातून त्यांना बिझनेस स्टार्ट करता येईल, स्टार्टअप करता येईल. बाळासाहेब म्हणजे वाचन, बाळासाहेब म्हणजे परखड लिखाण आणि म्हणून या ठिकाणी मोठं आधुनिक असं वाचनालय केलंय, ई वाचनालय सुद्धा केलंय. महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरच्या अनेक वक्त्यांची भाषणं या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळणार आहे. साहेब, मला आपल्याला सांगायला आनंद होतो की 7.5 एकर मध्ये हे आणि गोदावरीच्या तीरावर असलेलं आणि शहराच्या अत्यंत मध्यवस्थित असलेलं हे उद्यान आहे. या बाजूला शस्त्र संग्रहालय आहे. माननीय राज ठाकरे यांच्या कल्पनेतून हे शस्त्र संग्रहालय साकारलं आहे. बाबासाहेब पुरंदरे यांनी त्यांच्याकडची अनेक शस्त्र या ठिकाणी दिली आहेत, ती सुद्धा आपल्याला बघण्याचा आनंद या निमित्तानं भेटणार आहे. मी माननीय राज साहेबांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. साहेब, मला आपल्याला सांगायचं आहे की आपण नसता तर कदाचित आज ह्या उद्घाटनाचा प्रसंग नसता. मला हा मुद्दामून सांगायचा. मला आठवतं याचं भूमिपूजन एक 3 वर्षापूर्वी आम्ही केलं. साहेब, भूमिपूजनाला आदित्य ठाकरे होते, अनेक नेते होते, परंतु तत्कालीन सीपींनी सांगितलं की भूमिपूजन सोहळ्याची वेळ आली आणि सांगितलं की हे भूमिपूजन करता येणार नाही, तुमच्याकडे पोलीस परवानगी नाही. खरं तर 3 दिवसापूर्वीच पोलिसांना परवानगी दिली होती. मला वाईट असं वाटलं साहेब की वंदनीय हिंदू हृदय सम्राटांचं स्मृती स्मारकाचं भूमिपूजन आदित्य ठाकरे या ठिकाणी आलेले आणि उद्धव साहेब हे मुख्यमंत्री असताना सीपी सांगतात की उद्घाटन करता येणार नाही. या ठिकाणी विजू अप्पा सुद्धा बसले. साहेब केवळ आपण आलात आणि म्हणून या उद्यानाचं भूमिपूजन होऊ शकलं. आपण त्याला खडसावून सांगितलं, शिवसेना असली परवानगी घेत नसते. हे उद्यान हे महापालिकेचं आहे, माझ्या कार्यक्रम पत्रिकेत हा कार्यक्रम आहे आणि तुला काय करायचं कर. साहेब केवळ आपल्यामुळे आणि आपल्यामुळे ह्या उद्यानाचं उद्घाटन झालं, आज होत आहे. आणि
तसेच या उद्यानात व्हिज्युअल बाळासाहेब ठाकरे अनुभवण्यासाठी आणखी 10 कोटी रुपयाचा निधी आवश्यक असल्याची मागणी आपल्या प्रास्ताविकातून केली. गेल्या अनेक वर्षापासून अजय बोरस्ते हे आपला वाढदिवस साजरा न करता दत्तक मुलीचे पालनपोषण करत असतात. या मुलींच्या हस्ते तसेच ऊर्जा युवा फाउंडेशनच्या वतीने मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नांनी हे बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये पाहावयास मिळणार आहे. ही आनंदाची बाब आहे. विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण निर्माण करणे गरजेचे आहे. चांगले रस्ते, उड्डाणपूल, मेट्रो आणि पायाभूत सुविधांबरोबरच उद्यान देखील आवश्यक आहे. धकाधकीच्या आयुष्यामध्ये क्षणभर विश्रांती या उद्यानाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. या उद्यानात मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची झाडे आहे आणि सर्वच बाबीतील परिपूर्ण हे उद्यान होईल. तसेच Nashik शहरात गोदावरी नदीच्या काठावर 7.5 एकरात साकारण्यात आलेल्या उद्यान जागतिक दर्जाचे व तेवढेच दर्जेदार आहे. या उद्यानामुळे नागरिकांना विरंगुळ्यासाठी हक्काचे ठिकाण मिळालेले आहे. या उद्यानात बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आधारित शोसाठी 10 कोटी रुपयांचा निधी देण्यात येईल आणि लवकरात लवकर नाशिककरांची घरपट्टीचा विषय मार्गी लावू, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.
बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान या उद्यानाचं लोकार्पण झालेलं आहे आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो या लोकार्पण प्रसंगी सर्वांना, उपस्थितांना आणि आजच्या या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित पालकमंत्री दादा भुसेजी, कार्यकर्ते मजबूत आहेत. आजच्या या प्रसंगी सर्व उपस्थित बाळासाहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते, शिवसैनिक, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिकच्या भूमीत हा आनंद सोहळा या ठिकाणी होतोय. याचा आनंद आपल्या सगळ्यांच्या सोबत मलाही आहे. आणि बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा ध्यास, बाळासाहेबांचं जे काही कार्यकर्तृत्व, त्यांनी काढलेले रेखाटलेले व्यंगचित्र, त्यांनी भल्या भल्यांना घाम फोडला त्या काळामध्ये, ती सर्व व्यंगचित्र देखील, ते फोटो आज या ठिकाणी अजय बोरस्ते यांच्या प्रयत्नाने या बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानामध्ये आपण पाहतोय. आणि खऱ्या अर्थाने खुलं नाट्यगृह आहे, सुसज्ज वाचनालय आहे, नव्या पिढीसाठी ई वाचनालय आहे, तरुण उद्योजकांसाठी उपयोगी सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर आहे, उत्तम कला दालन होत आहे, साहसी खेळांचा समावेश मगाशी मला अजय बोरस्ते यांनी दाखवलं की देशामध्ये मोठं होईल अशा प्रकारचं ॲडव्हेंचर पार्क हे देखील या ठिकाणी होत आहे आणि त्याचं कामही इथं सुरू आहे. आणि म्हणून हे सर्वांना उपयोगी, अगदी लहान मुलांपासून, तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, सगळ्यांसाठी, लाडक्या भावांसाठी, सर्व युवकांसाठी हे उद्यान जे आहे हे अतिशय प्रेरणादायी ठरेल. आणि बाळासाहेब जर असते तर हे उद्यान पाहून त्यांना खूप आनंद झाला असता आणि त्यांनाही वाटलं असतं अजय बोरस्ते सारखा शिवसैनिक हे काम करू शकतो आणि शिवसेना हे काम करू शकते. आणि म्हणून अजय बोरस्ते आणि त्यांचे सर्व सहकारी, ज्यांचा ज्यांचा हातभार या उद्यानासाठी लागलेला आहे, ज्यांचं ज्यांचं योगदान या उद्यानासाठी लाभलेलं आहे, त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
या कार्यप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, आमदार संजय शिरसाट, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी उपमहापौर अजय बोरस्ते, ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शिवसेनेचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.